स्वामी भक्तिमाला भाग 8वा. तुमच्या दारावर कोणी सुरक्षा रक्षक नसेलही, पण स्वामींचे नाव तुमच्या घराचे अदृश्य रक्षक आहे. ते तुमच्या घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नकारात्मक ऊर्जेला आणि वाईट हेतूंना दारावरच रोखून धरतात. तुमचे घर स्वामींच्या नामस्मरणाने सुरक्षित करा. ज्या भक्ताच्या हृदयात स्वामींचा नित्यवास असतो, त्याचे शरीर हे एक चालते बोलते मंदिर बनते. त्याच्या केवळ उपस्थितीने आणि सकारात्मक शब्दांनी इतरांनाही नकळतपणे शांती आणि उभारी मिळते. तुम्ही स्वतःच स्वामींच्या कृपेचा प्रसाद बना. एका विशिष्ट टप्प्यानंतर तुमची प्रार्थना शब्दात नसते, तर तुमच्या प्रत्येक कर्मात दिसून येते. तुमचा प्रामाणिकपणा, तुमची दया आणि तुमचे धैर्य हीच स्वामींना सर्वात जास्त आवडणारी खरी प्रार्थना आहे. शब्दांनी नाही, तर आपल्या आचरणाने स्वामींना प्रसन्न करा. सूर्य एकच असतो, पण तो लाखो पाण्याच्या भांड्यात स्वतःचे वेगवेगळे प्रतिबिंब दाखवतो. त्याचप्रमाणे स्वामी एकच आहेत, पण ते प्रत्येक भक्ताच्या हृदयात एक वेगळे, खास आणि वैयक्तिक रूप घेतात. ते तुमच्यासाठी फक्त तुमचेच आहेत हा अनुभव घ्या. ज्याप्रमाणे फुलाचा सुगंध वाऱ्यासोबत आपोआप पसरतो, त्याप्रमाणे तुमच्यातील स्वामीभक्तीचा सुगंध तुमच्या सभोवतालच्या लोकांपर्यंत पोहोचतोच. त्यासाठी तुम्हाला वेगळे प्रयत्न करण्याची गरज नाही, फक्त तुमची भक्ती प्रामाणिक असू द्या. संपूर्ण शरणागती म्हणजे तुमच्या जीवनाचे मुक्त्यारपत्र, पॉवर ऑफ अटॉर्नी, स्वामींच्या नावे करून देणे आहे. त्यानंतर तुमच्या सर्व व्यवहारांची, कर्मांची आणि चिंतांची जबाबदारी ते स्वतः घेतात आणि सर्व काही सुरळीत पार पाडतात. त्यांच्यासारखा निष्णात व्यवस्थापक कोणीही नाही. तुम्ही एका बागेतील रोपटे आहात आणि स्वामी त्याचे माळी आहेत. त्यांना अचूक माहीत आहे की तुम्हाला कधी ऊन म्हणजे सुख द्यायचे आणि कधी पाणी म्हणजे दुःख किंवा संघर्ष द्यायचे आहे. त्यांच्या या संगोपनावर विश्वास ठेवा, ते तुम्हाला एक सुंदर आणि फलदायी वृक्ष बनवतील. स्वामी भक्ताला कधीही एकटेपणा जाणवत नाही, कारण गर्दीत स्वामी त्याचा अदृश्य मित्र बनून चालतात आणि एकांतात ते त्याचे संपूर्ण विश्व बनून जातात. ज्याच्यासोबत स्वामी आहेत त्याला दुसऱ्या कोणाची गरज नाही. एकांत आणि गर्दी दोन्हीकडे स्वामीच आहेत. आयुष्याच्या पानावर जेव्हा एखादी चूक होते, तेव्हा पश्चात्तापाचा अश्रू हा करेक्शन फ्लुइड बनतो. स्वामी त्या अश्रूने तुमची चूक पुसून टाकतात आणि त्यावर एक नवीन चांगली संधी लिहिण्याची संधी देतात. प्रत्येक चूक ही सुधारण्याची एक संधी आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव म्हणजे एक मंत्रकवच आहे, जे तुमच्या भोवती एक अभेद्य संरक्षण तयार करते. ते तुम्हाला वाईट विचारांपासून, दुष्ट शक्तींपासून आणि येणाऱ्या संकटांपासून दूर ठेवते. हे कवच रोज नामजपाने अधिक शक्तिशाली बनवा. शांत आणि तणावमुक्त वातावरणाचा जसा आपल्यावर परिणाम होतो, तसाच एका खऱ्या भक्ताच्या उपस्थितीचा इतरांवर परिणाम होतो. त्याच्यातील शांती आणि समाधान इतरांनाही शांत करते. ही स्वामींचीच ऊर्जा असते जी त्याच्यामार्फत काम करते. तुम्ही इतरांसाठी शांतीचा स्रोत बना.
जगाच्या न्यायालयात तुम्हाला जिंकण्यासाठी शिफारस लागते, पण जीवनाच्या परीक्षेत यशस्वी होण्यासाठी फक्त श्रद्धा लागते. तुमच्या हृदयातील अढळ श्रद्धा हीच स्वामींनी दिलेली सर्वात मोठी शिफारस आहे. या शिफारशीपुढे सर्व काही व्यर्थ आहे. तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी काय मागे ठेवणार आहात? पैशाची किंवा दागिन्यांची तिजोरी? त्याऐवजी त्यांना तुमच्या स्वामी श्रद्धेचा अनुभवाची तिजोरी द्या, जो त्यांचा सर्वात कठीण काळातला अनमोल ठेवा ठरेल. हाच तो वारसा आहे जो पिढ्यानपिढ्या तारतो. प्रत्येक नामजप म्हणजे तुमच्या आध्यात्मिक बँक खात्यातील एक ठेव म्हणजेच डिपॉझिट आहे आणि प्रत्येक सेवा म्हणजे एक बोनस आहे. जेव्हा तुम्हाला शक्ती आणि धैर्याची गरज असते, तेव्हा तुम्ही या खात्यातून कधीही पैसे काढू शकता. तुमचे हे खाते नेहमी भरलेले ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.